आपण आज पाच पदराची नवरात्री वात बनवूया. हे पाहिजे, अशी सूत काढायचं आणि अशी पाच पदराची नवरात्री वात बनवायची, सव्वा इतीची. हे बाई, मी कापूस घेतलाय, आता दोरा काढते. जाड वात हवी असेल तर दोरा थोडं सूत जाड काढायचं आणि बारीक वात हवी असेल तर थोडं सूत बारीक काढायचं. आता हे सूत काढून आपल्याला फक्त पाचच पदर बनवायचे. कोणी 11 पदराची करतं, कोणी 5 पदराची करतं. मी जे सव्वा हाताच्या वाती देते ना विकत, तर त्या सव्वा हाताच्या असतात, पण 9 पदराच्या असतात त्या वाती. हे पहा, हे असा दोरा गुंडाळून घ्यायचा हाताला. ही पण वात सोपी आहे, फक्त सूत काढता आलं पाहिजे आपल्याला. सूत काढता आलं का झालं, मग दोरा छान होते. चांगलं सूत काढलं का असा कापूस घ्यायचा आणि सूत काढायचं. सूत काढणं पण सोपं आहे, काय अवघड नाही आहे. मी एक बनवून ठेवली आहे सव्वा भित्तीची वात, तिलाच मोजून दाखवणार आहे मी. 5 पदरं करायचे ना, म्हणून मग थोडंसं बोटाला गुंडाळून घेतलं आहे. अगोदर सूत काढून ठेवलं ना, ती त्याची तशी बनवली तरी चालतं, पण मी तुम्हाला शिकवण्यासाठी हे असं बनवते. हे असं शिकलं, हे बनवली ना, झालं मग. हे असं सूत काढून झालं का मी घेणार आहे 5 पदरं. आता ही वात बनवली ना मी, ही सव्वा याचीच आहे, वितीची बनवलेली. याच्या बरोबरीनं मी आता हे पदर काढणार आहे. हे पहा, झाले बरोबर. हा आपला एक पदर. हे 2 पदर झाले. हा, ह्या टोकापासून धरायचं, पुन्हा हे तिसरा पदर.
तीन पदर झाले. आता हा चौथा, चार पदर. हे शेवटचं आता पाचवा पदर. हे पाचवा पदर. तर अशीच कोणी 9 पदराची पण बनवतं, म्हणजे मी फक्त सव्वा हाताची 9 पदराची बनवून देते, कोणी 11 पदराची बनवतं. हे इथलं आपल्याला तोडून घ्यायचं, दोरा पक्का आहे ना तो. आता हिला असं हाताने थोडी वळवून घ्यायची, बरोबर छान होते ते. जिथं थोडा थोडा कापूस राहिला ना, हे पहा. ही झाली आपली 5 पदराची नवरात्री वात. ही आपली 5 पदराची नवरात्री वात.